आय, एवढं वय होऊन सुद्धा अजून लय काम करतेस बाबा अजून. हा.
अरे बाबा, करावं तर लागतंय या. केल्याशिवाय आहे का खायला आपल्याला?
बघ किती या पोरीला कळत नाही.
हा, ह्या पोरीला बी काय कळत नाही.
करायला नाही का?
काय करायला का नीट तोंड करी जा.
हा.
हा, जरा लय वटकून उठत जा नको माणसाला बी.
नवऱ्याला नवरा हाय, कुणाला बोलती?
मग आहे, ते बी कसं बोलतात बघ बरं, काम करणं आणि कर नाही का काम मी
लेकन पण धड धड नाकात घेते वळवळ.
हा, नीट बोलायचं टोकीला, नीट
करायलीच की.
हा,
सांगायचं कसं बोलती काय नाही.
कळतच नाही की हिला.
बघ की तर, जेव्हा नीट बी बोललो की ते.
हा, अरे बाबा, तरी समधी मदत करते हिला समधी.
हाय का?
रानात सगळ्या गेल्यावर मी पुढं पळावं नाही, मी मागं राहते.
हा.
मी पुढं पळावं नाही, मागं राहते खुरपीताना.
बघ, हाय का?
कुठवर सांगावं, चल पाठ घेऊ घेऊ मी दमून जाते पाठ घेऊन.
हा. बघ हे, हाय का?
पण काय काही बरं वाढावं लोकाचं पैसे घ्यायचं आहे तुम्ही.
ऐकलं का? हा. हा. हा.
हा, काम असतंय.
काय काय काम केले पहिले? पहिले काय काय काम केलेले आहेत?
अरे मग होय की आता आपल्या गरिबीनं जावं लागतं, तेवढंच पैसे येतात.
हा, काम केल्याशिवाय आपल्याला काही इलाज आहे का?
250 रुपये तेवढं खरं म्हण म्हणते, चल माय वडून तोडून करू, चल माय चल माय वडीत यायची बघ.
हा. हा. आणि ही पोरगी शिकाय, शिका आजीचं जरा.
खुरपायावर तसंच भांडे तसेच घासावे,
बघ आजी.
मी शिका की आतीच.
मग मी तर करतोयच ना, मग तुझे दोघ कशी बोलती वापस.
भांडे घासावे आणि तिला मदत करावी.
हाय का?
लेकराला लय काम पडतंय म्हणून. मग आता केल्याशिवाय मार्ग आहे का बाबा?
आणि लेकरू तसं, आणि लेकरू नवऱ्याला वापस बोलतय. हा.
नवऱ्याचं काय आहे आता, तुम्ही नवरा बायको आहोत आपल्याला कशाला दाखवा.
पण ती वापस कशी बोलतीय?
हा,
वापस कोणी बोलायचं शिकविलं तिला?
अरे बाबा काय आता शिका बघ पोरीवर मनानं. मी कशाला शिकवू बाबा?
मनाने शिकायचं. मग सांग की जरा समजून तिला.
आता आता तिने बोलू दे की कशी तिला मारते बघ,
हा. हम्म.
काय बोलते काय मी?
लय मारते. हा, लय बोलते.
हा, मला शिवाय देत, त्यांना बोल की काय तर
हा, नाही नाही त्याला
कुणाला? मला?
मी करत काम करत नाही का मी?
नाही, तुला तुलाच बोलते.
मला शिव्या द्यायला होतीस का?
तू कामच
मला शिव्या द्यायला.
करीत नाही.
हा, तुम्ही काम करता.
आणि काय त्या कुठलं बसून आणा बापानं दिले का
हम्म. हम्म.
बघ किती
अगं.
इथं एखाद्या ट्रॅक्टर ज्वारी गहू हा बसून खायला.
हम्म. हा. कोण आपला बाप काय फुकट देत आहे का?
हा
काम केल्याशिवाय काय भेटत नसतंय, हे ध्यानात घे.
हा,
होय, काम कर.
हम्म. ते आजी बघ, तिचं वय किती झालंय, तरी तुला तुझी माया येते तिला, तरी काम करायला लागली ती. पहिल्यापासून लय काम केलेलं आहे तिनं. हा.
करावं तर लागतंय काम. केल्याशिवाय माया आता तुम्हाला लेकरं बाळ झाल्या, तुम्हाला वड पाहिजे.
हम्म.
आई तर बसून नाही जमत.
मी सारखं जातोय कामाला.
आहे कधी बोलती का कुणाला काही?
हा, सारखं कामाला जातोय.
नाही, काही बोलती का ती? एक शब्द बोलत नाही.
सारखं काम.
तुम्ही का बसता का आता? करू द्या काम.
ए तो बघ, तो कशी बोलायली आहे.
काम हा, काम करू द्या, उठ.
हाय का तो? बघ तिची बोलायची पद्धत बघ, बोलायची पद्धत बघ नवऱ्याला.
उठ, माझी मी करते बाया. उठ, माझी मी करते काय.
आहे.
उठ ग बाई, जा.
हा, लय नेट लागायला असं तर त्याची करते काय.
उठ
उठ उठ. हा हा हाय.
उठ उठ उठ, माझी मी करते.
लय तुला नेट लागायला, उठ.
काय तुझं काय एवढा लाड वाटल्यावर बसायची का आमच्या?
हा, आमच्या डोसक्यावर बसायली ही.
हा, भेना गेली ही.
बे नाही कोणाला.
हा, नाही म्हणते चकमी काम करीत आई तर कुठला आला?
हा, तो हसती ती, गुमानीत नाही.
बापाला दिला का हुंडा?
बोललेलं गुमानीत नाही ती.
न बापाला दिला का हुंडा?
हा हा
1-2 लाख रुपये खायला पाहिजे. नुसतं आई तर कुठलं घालावं?
हा, बघ बरं.
ठीक आहे, तुझा लय नोकरदार आहे का
हा,
सपोज.
कसं काय काम नंतर काय करतोय?
हे लय काम करतेत का?
काम नाही करीत ती तर काम करतोय मग तुमची इज्जत आहे.
हा हा, कळाला का?
हा
काम करतोय म्हणून इजात हाया.
हा, तसं नाही,
आई गरम करून आणायचं होतं की.
बायाचं कुठवर आहे.
कोण कुणाला रुपये देत आहे का?
धावून
चंद्राला ह्याला चिटकत या.
कोण कोणाला रुपये देत नाही. तो कशी गप बसते अजून, बोललेलं तिला ऐकवत नाही ते ऐकत.
सरक मी घाल.
गरम करून आणते.